कारण भारतीय जनता पार्टीचा हा जो कोणी दीपक काटे नावाचा पदाधिकारी आहे त्याने केलेलं हे नीच कृत्य प्रवीणदादांबरोबर काल अक्कलकोटमध्ये केलेलं आहे. त्याचा निषेध तर सगळ्या स्तरातून होतोच आहे, पण हे करण्याची मानसिकता तयार कुठून होते त्याचा शोध घेणं गरजेचं आहे. याला खतपाणी कोण घालतंय, याला ताकद कोण देतंय हे शोधणं सुद्धा फार महत्वाचं आहे. दीपक काटे नावाचाच माणूस प्रवीणदादांवरती हल्ला का करतो, जो एक मराठा समाजातूनच येतो? म्हणजे आता महायुती सरकारला आणि त्यातून देवेंद्र फडणवीसच्या सरकारला आता मराठा मराठा असाच काहीतरी वाद लावायचा आहे.
इंग्रजांना पत्रा ठोकलाय पायामध्ये. त्या काट्याच्यात जर दम असेल तर त्यानं संभाजी नावाच्या बोर्डाला काळं फासून दाखवावं, शिवाजी नावाच्या बोर्डाला काळं फासून दाखवावं. तर ह्याला तर मोका लावला पाहिजे या काटेला. पाच दहा पंधरा कार्यकर्ते घेऊन तो काळं फसाय गेलाय. ह्यो जर आम्हाला रस्त्यावर भेटला तर त्याला आम्ही वंगणाच्या बॅरेलमध्ये उलटा घालणार आहे.
देवेंद्र फडणवीस यांच्यात जर दम असेल ना तर त्यांनी याच्यावरती कारवाई करून मोक्का लावला पाहिजे आणि तुम्ही जर कारवाई नाही केली तर कायदा हातात घेण्याची सुद्धा आता आमची तयारी आहे.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट या ठिकाणी काही जणांनी हल्ला केला, शाईफेक केली आणि तो शाईफेक नव्हती तर त्यांच्यावर त्यांच्या कपड्याची फाडाफाड असेल किंवा त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ असेल, हे सगळं महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. यानंतर मराठा संघटना असतील, राजकीय पक्ष यामध्ये इन्व्हॉल्व नाहीये, मात्र सगळ्याच राजकीय पक्षाच्या जे काही हे विचाराचे लोक आहेत ते सगळे एकत्र आले. त्यांनी आज पुण्यात बैठक घेतली आणि पुढचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. मात्र त्यांच्या मनात काय ते सगळं मी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. माझ्यासोबत पुण्यातील सगळी मंडळी आहेत, त्यांच्याकडे मी जातोय. काय आज बैठक पार पडली, तुम्ही निषेध व्यक्त केला, काय पुढची रणनीती ठरली आहे का?
केवळ निषेध करून उपयोग नाही, त्यासाठी ठोस पाऊल आणि ठोस कृती करणं गरजेचं आहे. कारण भारतीय जनता पार्टीचा हा जो कोणी दीपक काटे नावाचा पदाधिकारी आहे त्याने केलेलं हे नीच कृत्य प्रवीणदादांबरोबर काल अक्कलकोटमध्ये केलेलं आहे. त्याचा निषेध तर सगळ्या स्तरातून होतोच आहे, पण हे करण्याची मानसिकता तयार कुठून होते त्याचा शोध घेणं गरजेचं आहे. याला खतपाणी कोण घालतंय, याला ताकद कोण देतंय हे शोधणं सुद्धा फार महत्वाचं आहे. दीपक काटे नावाचाच माणूस प्रवीणदादांवरती हल्ला का करतो, जो एक मराठा समाजातूनच येतो? म्हणजे आता महायुती सरकारला आणि त्यातून देवेंद्र फडणवीसच्या सरकारला आता मराठा मराठा असाच काहीतरी वाद लावायचा आहे. त्याच्यामुळं हे एक नवीन एक त्यांनी राजकारण सुरू केलेलं आहे. खरं बघितलं गेलं तर प्रवीणदादा गायकवाड एक संयमी आणि शांत व्यक्तिमत्व आहे आणि अशा माणसावरती हल्ला होणं म्हणजे खूपच भयंकर आणि घाणेरडी घटना आज समाजामध्ये घडलेली आहे.
एक काटे म्हणून जे आहेत तर त्यांची एक वेगळी संघटना आहे, ती पण शिवाजी महाराजांच्या नावावरूनच आहे.
काय काय नाही, हे सगळं खोटं आहे. या ठिकाणी तुम्हाला कधी एक दुकानात खायला गेला गेलाय काय? पार्ले पुड्यासारखा पण दिसणारे पार्ले पुडा असतात.
ज्यावेळी ते आपण खातो त्यावेळेस कळतं आपल्याला हे पार्ले बिस्किट आहे. हे बोगस संघटना आहे. शिवाजी महाराजांच्या नावानं जर तो संघटनेत असेल तर त्यानं खून केलाय, त्यानं बायकांची महिलांची छेडछाड काढल्या. त्याचा बायोडेटा तुम्ही सर्च करा, तपासा. तो पन्नास वेळा पक्ष बदललेला माणूस आहे. तो भाजपचा पदाधिकारी होता आणि त्यानं वाजत बिजत गाजत बरोबर ही प्लॅनिंग दोन तीन दिवस प्लॅनिंग होऊन त्यांना काळी शाई फासलेली आहे त्या काट्यानं. तर या ठिकाणी मी बळीराजा संघटनेचा महाराष्ट्राचा युवा अध्यक्ष म्हणून तुम्हाला या ठिकाणी सांगतो, राजकारण बाजूला ठेवून मराठा किंवा बहुजनांचा पोरगा म्हणून मी आम्ही या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी पुण्याला आलेलो आहे. या ठिकाणी मला सांगा, शिवाजी आणि संभाजी नावाचं त्याला जर एवढं पित्त आहे किंवा शिवाजी संभाजी महाराजांवर त्याला प्रेम आहे त्या काटेला, तर त्याच्यात जर दम असेल, इथं महिला आहेत म्हणून मी घाण किंवा वेगळी भाषा वापरत नाही. आमच्या क्रांतिसिंह नाना पाटलांच्या विचाराची माणसं आहे आम्ही. इंग्रजांना पत्रा ठोकलाय पायामध्ये, त्या काट्याच्यात जर दम असेल तर त्यानं संभाजी नावाच्या बोर्डाला काळं फासून दाखवावं, शिवाजी नावाच्या बोर्डाला काळं फासून दाखवावं. चौक असतो लहानपणापासून, शिवाजी चौक पुणे, संभाजी चौक पुणे, त्याला जाऊन तू काळं फासून दाखव, तुझ्यात दम आहे तर. तू त्या विचाराच्या माणसाच्या अंगावर काळी शाई कशाला ओततोयस? म्हणून मी या ठिकाणी आपल्या मीडियाच्या मार्फत सांगतो, हा बोगस माणूस आहे. त्या भाजपच्या सरकारातच शिवाजी महाराजांच्या नावावर अन्याय का होतोय? आणि दोन टायमाला अन्न घालणाऱ्या शेतकऱ्याच्या बाबतीत कधी काळं फासलेलं ऐकलंय का? तर आम्ही शेतकऱ्याची पोरं रस्त्यावर येतो, उसाला दर मागतो, महागाई वाढल्या म्हणून सांगतो, तर सरकार भाजपचं चड्डीवर हात टाकते जेलमध्ये आम्हाला. तर ह्याला तर मोका लावला पाहिजे या काटेला. पाच दहा पंधरा कार्यकर्ते घेऊन तो काळ फसाई गेलाय. ह्यो जर आम्हाला रस्त्यावर भेटला तर त्याला आम्ही वंगणाच्या बॅरेलमध्ये उलटा घालणार आहे. आम्ही इंग्रजांच्या काळात नाना पाटलांनी जी प्रतिसरकार केलं त्याचा आम्ही वारसदार आहे. छत्रपती शिवाजीचे वारसदार आहेत. गायकवाड साहेब हे आमच्या विचाराचे वारसदार आहेत. त्यांचं राजकारण आम्ही करत नाही. प्रवीण गायकवाड असतील किंवा गायकवाड साहेबांचे चांगले विचार असतील, त्यासाठी आम्ही या ठिकाणी पहाटे पाचला उठून निषेध व्यक्त करण्यासाठी आलेला आहे. आम्ही त्या काट्याचा काटा काढल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही. सरकारनं दखल घ्यावी.
तुम्ही आधी त्यांचं नाव ऐकलं होतं का, काटे म्हणून ज्यांचा उल्लेख केला?
त्यांचं पूर्वी प- पेपरला नाव ऐकलं होतं. त्यांनी असेच विरोधात काम केलेलं आहे सोलापूरला.
म्हणून तुम्ही त्यांचं नाव ऐकलं.
पण बहुजन हा बहुजन समाजाच्या जे एकी आहे याच्या विरोधात अ, कटकारस्थान करण्यासाठी ते प्रसिद्ध आहेत.
नक्कीच.
हे सर्वांना माहिती.
काल प्रवीण दादांनी जेव्हा माध्यमांशी बोलले तेव्हा ते बोलले की गौरी लंकेश पानसरे आणि ज्या प्रकारे त्यांच्यासोबत घडलं तसंच माझ्यासोबत होणार होतं.
मुळातच हा विचारधारेवर हल्ला होता. हा प्रवीण गायकवाड हे प्रवीणदादा गायकवाड हे निमित्त होतं, पण हा विचारधारेवरच हल्ला होता आणि हा सरकार पुरस्कृतच होता. त्यामुळं त्यांनी जे बोलले ते योग्य होतं, कारण ह्याच्या आधी देखील सुद्धा ज्या ज्या महाराष्ट्रामध्ये घडल्यात आणि कलिबुर्गी असतील, पानसरे असतील, परत गौरी लंकेश असतील, गोविंद पानसरे असतील, हे विचारांवर हल्ला होता आणि त्यांचा खून करणे केलेला आहे.
त्याच पद्धतीने संभाजी ब्रिगेडमुळे किंवा मराठा समाजाच्या नेतृत्वामुळे आज महाराष्ट्रामधल्या सर्व दंगली, जातीतल्या असतील, धर्मातल्या असतील, या दंगली थांबलेल्या आहेत आणि ह्या कुठेतरी पुन्हा चालू करण्यासाठी मराठी माणसाच्या हातूनच मराठी माणसाला मारायचं. जसं महात्मा गांधीजींना मारताना यांनी सुनता केलता गोडसेनी की ते मुसलमानांनी केले दाखवण्यासाठी, पण इथं त्यांनी उघड उघड दोन मराठ्यांमध्ये वाद निर्माण करण्यासाठी मराठा माणसाच्या हातूनच या ठिकाणी मराठी माणसं मराठ्यावर हल्ला केला. हा त्यांचा पूर्वनियोजित कट होता.
म्हणजे साहेब, हे षडयंत्र आहे?
हो, षडयंत्रच आहे हे. प्रवीणदादा गायकवाड यांची राजकीय सुरुवात, सामाजिक सुरुवात मराठा महासंघापासून झालेली आहे. गेले तीस वर्ष झालं आम्ही मराठा महासंघात प्रवीणदादा बरोबर काम करतो. नंतर प्रवीण गायकवाड संभाजी ब्रिगेडमध्ये गेले, पण प्रवीण गायकवाडनी आतापर्यंत असं कुठलाही उच्चार केला नाही किंवा कुठल्याही जाती धर्माला कधी द्वेष केला नाही. आता जो झालेला हल्ला निंदनीय आहे आणि संभाजी ब्रिगेड त्या पद्धतीने संभाजी ब्रिगेड स्टाईलनी त्याचा बदला घेईल.
काय रणनीती असणार आहे यापुढे?
रणनीती आता ही उघड नाही, आता ती ठोकशाहीनं डायरेक्ट कार्यक्रम डायरेक्ट कार्यक्रम आणि त्याच्यानंतर निवेदन ह्याच पद्धतीने होणार.
गनिमी कावा.
जेव्हा भगतसिंग कोश्यारी हे आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल होते तेव्हा ते एकेरी शिवाजी या नावाने बोलत होते, तेव्हा काळं फासायला का नाही गेला हा हरामखोर? तिथं जायचं होतं ना. केवळ भारतीय जनता पार्टीने पाळलेला हा एक नवीन कुत्रा आहे आणि तो आता भुंकायला आणि अशा पद्धतीने घाणेरडी कृत्य करण्यासाठी सोडलेला आहे, हे आता पुन्हा एकदा स्पष्ट झालेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यात जर दम असेल ना तर त्यांनी याच्यावरती कारवाई करून मोक्का लावला पाहिजे आणि तुम्ही जर कारवाई नाही केली तर कायदा हातात घेण्याची सुद्धा आता आमची तयारी आहे, कारण आता आमच्या गळ्यापर्यंत आलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही डोक्यावर कोणाला बसवून घेणार नाही एवढं नक्की आहे. देवेंद्र फडणवीस, तुम्ही वेळेत जागे व्हा, हा आमचा तुम्हाला अगदी प्रेमाचा इशारा आहे. नंतर आमचा रागाचा इशारा तुम्हाला पाहायला आम्ही शिल्लक सुद्धा ठेवणार नाही,
काल प्रवीणदादा असं बोलले की मी पोलिसांची सुरक्षा घेणार नाही, ज्यावेळेस घ्यायची वेळ येईल तर मी राजीनामा देईल. काय अर्थ होतो याचा?
कारण प्रवीण दादा सक्षम आहे त्या सगळ्या गोष्टी. संभाजी ब्रिगेड सक्षम आहे, मराठा संघटना सक्षम आहे, संपूर्ण समाज त्यांच्यासोबत आहे. त्याच्यामुळे प्रवीण दादांना ती भीती नाहीये. परंतु स्वतः सरकारनं स्वतःची जबाबदारी ओळखून प्रवीण दादांना संरक्षण दिलं पाहिजे, जरी दादांनी मागितलं नाही तरी. आलतू फालतू लोकांना तुम्ही संरक्षण देता, द्यायलाच पाहिजे.
तुमची मागणी आहे पण द्यायला पाहिजे त्यांना.
नको त्या लोकांना तुम्ही संरक्षण पुरवता. तो सदावर्ते भुंकणारा कुत्रा, चौकोनी चष्मेवाला, त्याला तुम्ही संरक्षण देता. आणि प्रवीणदादा सारखा माणूस जो बहुजनांसाठी काम करतो, जो गौर गरीब तरुणांना रोजगार मिळवून देतो, आठ हजार पेक्षा जास्त लोकांना त्यांनी परदेशामध्ये नोकरी मिळवून दिली, त्यांचा तुम्ही विचार करू शकत नाही. म्हणजे हा जो निष्पक्षपातीपणा जो चाललेला आहे ना समाजात ह्याचा सरकारचा, तो अतिशय निषेधार्ह आहे.
नक्कीच. तर ह्या होत्या मराठा समाजाचे जे कार्यकर्ते आहेत, विविध संघटनेचे एकवटले आहेत. प्रवीणदादा गायकवाड यांना न्याय मिळावा आणि ज्याने हे कृत्य केलं त्याला कायदेशीर दृष्ट्या त्याला वचक बसला पाहिजे, त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, नाहीतर आधी कार्यक्रम आणि नंतर निवेदन असा सज्जड इशारा या सर्व मराठा बांधवांनी या ठिकाणी आपल्याशी बोलताना दिला आहे. विष्णू सानप, LetsUpp Marathi, Pune.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे की मी आता पत्रकार कंटाळले आहेत, कारण की जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.